सांगली जिल्ह्यातील बंद प्रादेशिक पाणी पुरवठा योजना सुरू व्हाव्यात यासाठी अनुदान मागणीचा प्रस्ताव शासनाकडे पाठवण्याचा सूचना आमदार जयंतराव पाटील यांनी अध्यक्ष, उपाध्यक्ष तसेच प्रभारी सीईओ यांना दिल्या आहेत. आज अचानक माजी मंत्री जयंतराव पाटील यांनी तासगाव कवठेमहांकाळच्या पाणी प्रश्नी सांगली जिल्हा परिषदेस धावती भेट दिली. सीईओ अजय माने यांच्या दालनात प्रारंभी पाणी पुरवठा अधिकारी ग्रामस्थांची बैठक घेतली. यावेळी बंद पडलेल्या पिण्याच्या पाणी योजनांचा आढावा घेण्यात आला. कोट्यवधींची वीज बिले थकीत असल्याने मणेराजुरी, कवठेमहांकाळ, विसापूर, येळावी, पेड, कुंडल तसेच रायगाव या योजना बंद पडल्या आहेत. सदर योजना पूर्ववत चालू करण्यासाठी मागील थकीत रकमेच्या 20% रक्कम आणि चालू वीज बिल भरणे क्रमपात्र आहे. पण कोट्यवधींच्या बिलापोटी व्याजाची रक्कम अधिक आहे. यापूर्वी थकीत वीज बिलासाठी शासनाकडून अनुदान मिळत होते. सध्या जिल्ह्यातील पाणी प्रश्न गंभीर होऊ लागला आहे. त्यामुळे जिल्हा परिषदेने शासनाकडे थकीत वीज बिलासाठी अनुदान द्यावे यासाठी प्रस्ताव करावा. आम्ही शासन स्तरावर पाठपुरावा करू अशी ग्वाही आमदार जयंतराव पाटील यांनी बैठकीत दिली. तसेच लवकरच पाणी पुरवठा मंत्री यांची बैठक घेणार असल्याचं त्यांनी SBN मराठीशी बोलताना सांगितलं.
योजनांचे विजेचे दर भरमसाठ वाढलेले आहेत. 6-6.5 रुपये युनिटला पडतात आणि त्यामुळे सर्व पाण्याच्या योजना बंद पडायला लागलेल्या आहेत. पूर्वीच्या विजेच्या बिलाची थकबाकी फार मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. म्हणून राज्य सरकारने याच्यातनं मार्ग काढला पाहिजे आणि मागची थकबाकी आणि सध्याचं चालू बिल याच्यात काहीतरी सवलत देऊन महाराष्ट्रात सर्वच ठिकाणी हा प्रश्न आहे, तर विजेच्या बिलात पाणी पुरवठ्याच्या पिण्याच्या योजना ज्या आहेत त्या व्यवस्थित चालतील असं माफक विजेचा दर हा महाराष्ट्रात लावला पाहिजे. उरलेल्या रकमेची महाराष्ट्रातल्या पाणी पुरवठा खात्याला सबसिडी देण्याची व्यवस्था राज्य सरकारने केली पाहिजे.
यावेळी आमदार सुमनताई पाटील, अध्यक्ष संग्रामसिंह देशमुख, उपाध्यक्ष सुहास बाबर, सभापती अरुण राजमाने, सुषमा नायकवडी, तमनगोंडा रवी, सत्यजित देशमुख, शरद लाड आदी जण उपस्थित होते. सतीश चव्हाण, SBN Marathi, Sangli.